नमस्कार, मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक शंकरराव रामचंद्र खरात यांच्याविषयीची माहिती ऐकणार आहोत. शंकरराव खरात लोखंडी लामण दिव्यावर अभ्यास करणारे ज्येष्ठ साहित्यिक. यांचा जन्म 11 जुलै 1921 रोजी सांगली जिल्ह्यातील दुष्काळी भागातील आटपाडी या गावी झाला. शंकररावांचं बालपण अत्यंत खडतर परिस्थितीत गेले. चार पुस्तकं शिकावी या ध्येयाने ते औंधला उंटाच्या मागे पायी चालत आले होते. त्यांची जिद्द पाहून शिक्षकांनी त्यांना खूप मदत केली आणि पुढे ते फर्ग्युसन या महाविद्यालयामधून पदवीधर झाले. परिस्थितीवर मात करीत त्यांनी LLBचं शिक्षण देखील पूर्ण केलं. आपल्या शिक्षणाचा उपयोग समाजासाठी व्हावा या ध्येयापोटी ते दलित चळवळीशी जोडले गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात आल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली खरात यांच्या कामाला अधिक गती प्राप्त झाली. मी स्वतः महात्मा फुले, शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा शिष्य आहे, असे ते नेहमी म्हणत. मग मित्रांनो, तुम्हाला जर शंकरराव खरात या ज्येष्ठ साहित्यिकाची जीवनगाथा ऐकायची असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं रेडिओ MPSC गुरु हे ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, हे ॲप्लिकेशन पटकन डाउनलोड करा आणि आमचं दिनविशेष, व्यक्तिविशेष आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर विषयांची सत्र जी तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त ठरू शकतील. याचबरोबर चालता फिरता आमचा हा इंटरनेट रेडिओ तुम्ही अगदी सहजपणे ऐकू शकता. मग पटकन रेडिओ MPSC गुरु हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा. Staytune to Radio MPSC Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy.